सांडे नीट बोल त्याचे सगळे पेपर क्लिअर, रोजचं डेली कलेक्शन आहे त्याचं.
हा.
तुझं काय रे, पैसे आले की तू जातोय नुसता उडवायला, कुठं काय माहिती नाही का? आज ही झाली की उद्या ती, संध्याकाळी ती की रात्री ही ही तर तुझी लफडी चालली, ही तर पैसे भरायला नाही तोय तुझ्याकडं.
ए, ए माझ्या लपड्या फेपड्याचं बोलू नको. आणि काय ती पेपर देतोय हा, आणि मी काय वाचायचं पेपर देतोय वय तुला?
अरे तू
सँडी, आपल्याला जायचंय ना प्लॉट खरेदी करायला.
कसला प्लॉट घेऊन बसले सोने ताट घेऊन रस्त्यानं भीक मागायची वेळ आली माझ्यावर
आता काय झालं?
काय झालं काय तो वाडकर बसला ना अडून अजून त्या जामीनदारासाठी.
माझं त्याच्यावर खरंच खूप प्रेम आहे आणि म्हणून मी ते व्यक्त केलं. मला नाही वाटत त्यात काय चुकलंय माझं.
नाही ग मुलांचं असंच असतं एखादी मुलगी पाठीमागे पडलेली त्यांना दिसली ना की त्याला त्यांची कदर राहत नाही.
तो तसा नाहीये ग. खरंच खूप चांगला आहे तो. तू भेटशील ना तुला ख- समजेल कसा आहे तो.
मॅडम, मी काय केलंय आता? मी कोणालाच काय म्हणलं नाही.
ते माझ्या मैत्रिणीला नाही बोललास ना ती पौर्णिमेला?
पौर्णिमा ती तुमची कोण आहे ती
ती माझी बेस्ट फ्रेंड आहे. तिला सॅड झालेलं मी नाही बघू शकत.
अहो, पण माझं प्रेम नाहीये ना त्यांच्यावर.
प्रेम नाही म्हणजे तुला करावंच लागेल.
अहो मॅडम, हे बघा, तुम्हाला मी घाबरतो म्हणजे तुम्ही जबरदस्ती नाही करायची हा माझ्यावर.
जबरदस्ती समज नाही तर काय समजाय ते समज. तू नाही बोलू शकत नाहीस तिला. तुला माहिती आहे ना माझा बॅक ब्रेक झालाय, ती अशी अशी टाकून ठेवी ना तुला मी.
ओ मॅडम, धमकी देऊ नका.
धमकी नाही तर काय समजाय ते समज. नाही कसं बोललं एवढंच सांग.
मला काहीतरी सांगायचं.
काय सांगायचं आता?
म्हणजे काहीतरी बोलायचं तुमच्याशी.
त्या दिवशी बोलला की एवढं, अजून काय बोलायचं?
अहो तसं नाही, पण तुम्ही म्हणालात ना की मी तुमच्या मनात प्रेमाचं घर केलंय म्हणून.
म्हणजे
म्हणजे त्या घरात मला पुन्हा यायचंय.
पण तुम्हाला तर त्या घरात राहायचं नाहीये ना?
पण आता राहायचंय. अं, म्हणजे I love you.
But I hate you.
पण का मॅडम? माझं तुमच्यावर प्रेम आहे ना.
पण मला नाही आवडत.
आपण त्या दिवशी तर तुम्ही म्हणाला की तुमचं माझ्यावर प्रेम आहे म्हणून.
मग तुम्ही मला नाही म्हणालात ना.
पण आता हो म्हणतोय ना.
जाऊ दे, मला नाही आवडत तुम्ही.
आपण का मॅडम?
सॉरी, मला कारण नाही द्यायचं. सॉरी.
मॅडम.
सँडी तू टेन्शन घेऊ नको. आगे आगे देख होता है क्या.
ओ माय गॉड सोने काय करणार आहे तू?
सोना म्हणतात मला सोना. मी बघते सँडी तू नको टेन्शन घेऊ. बघ ना मी काय करते.
झाला उशीर
मी केव्हापासून वाट बघते तुमची.
काय थांबली तिथं
मला ना गाडी शिकायची आहे.
गाडी आणि आत्ता नको परत कधीतरी
हो. हा. शिकवा ना प्लीज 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 शिकवा ना. खरंच?
बस
एक मिनिट.
वाटतो नाही नाही बस हे
हम्म. हम्म.
ते दिसतंय पाठीमागं टाकायचं घेर पाठीमागं टाकायचा हम्म, टाक हम्म.
ओके. हा. हम्म.
आणि आता हळूहळू क्लच सोडायचा थांब थांब
अच्छा. हम्म. हा थांबले ना.
बंद पडली की नाही सावकाश सावकाश येते येते जमेल हा आता ते घेर काढ पुढे टाक पुढे दाबते हळू हळू हळू
मी शिकतीये ना. हम्म. कशी थांबा.
हॅलो
हा बोल ना आई
असं कर तू इकडे येऊन जा बघ एकदा.
का ग अं, काय झालं
आ, तिथं जेवला हे बाय तिथं जेवला तरी इथं हात धुवाय म्हणावं त्याला पाठदिशी.
काय मला सांगू नको. हा बघ ऐकलं ना तो?
मी पण येऊ का?
तू आणि तू गावी येऊन काय करणार
हा. काय करणार म्हणजे? फिरणार, अ, तुमचं गाव बघणार. मी कुठे पाहिले तुमचं गाव?
अगं नेन परत कधीतरी आणि घरी काय सांगणार पप्पांना
मला काय नाही माहिती. आणि तुम्ही मला गावाला का नेत नाही? तुमचं ना कोणतरी असणार आहे म्हणून तुम्ही मला नेत नाहीये.
अगं माझं न्यायचं काय नाहीये ग पण तुलाच प्रॉब्लेम होईल परत.
मला कसला प्रॉब्लेम आहे?